जब हमारे साथियों ने इस पे खबर की तो आनन फानन में इस पर पैच वर्क करके लीपा पोती करने का काम किया गया. और ये लीपा पोती का काम भी आप देखिए, ये ये किया गया है, मतलब वो भी ठीक से नहीं किया जा सका. और ये सड़क है, और सड़क तो क्या ही बताऊं आपको, ये देखिए जहाँ छुएंगे आप वहीं से, ये देख रहे हैं, जहाँ छुएंगे ये ये लीजिए आप सड़क लीजिए, घर चले जाइए. ये सड़क आप लेके घर जा सकते हैं. इस तरह की सड़क ठेकेदार ने बनाई है, मुझे लगता है घर पहुंच सेवा के लिए बनाई थी. ये देखिए डामर के नीचे की गिट्टी देखिए, ये ये देखिए, ये देख रहे हैं, ये ला के गिट्टियाँ रखी गई हैं, इसके ऊपर ये डामर, और जिसको आप लेके घर जा सकते हैं. तो इस तरह की सड़क की रिपोर्टिंग हमारे साथी ने की, सज़ा मिली, इनाम मिला. इनाम में क्या मिला? सजाए मौत. अगर आपको लगता है कि मुकेश ने गलत किया तो आप बता सकते हैं.
आपल्या देशातील chattisgarh राज्यातील बस्तर जिल्ह्यामधील एक घटना, ती घटना सर्वसामान्य व्यक्तीबाबत घडलेली नाही, ती एका mukesh chandrakar या पत्रकारासोबत घडलेली आहे. त्या संदर्भात त्याबाबतच आजचा हा सविस्तर अहवाल आहे आणि आज आपण या प्रकरणाची ए टू झेड घटनाक्रम पाहणार आहोत. mukesh chandrakar कधीपासून बेपत्ता होते, खून करणारा कंत्राटदार सुरेश चंद्राकर कोण आहे, राजकीय वर्तुळातून कोण कोण काय काय विधानं केलेले आहे, कारवाई ही कुठेपर्यंत आली आहे, किती आरोपीला पकडण्यात आलेले आहे आणि किती फरार आहेत आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं काय निघालं त्या अहवालामध्ये की डॉक्टरांनी त्यांच्या बारा वर्षाच्या करिअरमध्ये अशा प्रकारे खून केलेली केस कधीही पाहिलेली नाही. या संदर्भातच आज सविस्तर आपण बोलणार आहोत. दिवस होता एक जानेवारी दोन हजार पंचवीस. या रात्रीपासूनच तेहतीस वर्षाचे mukesh chandrakar त्यांच्या घरातून बेपत्ता झाले होते. mukesh chandrakar स्वतंत्र पत्रकार म्हणून एन डी टी व्हीसाठी काम करायचे. याशिवाय bastar junction हे यूट्यूबवरील स्थानिक लोकप्रिय चॅनल आहे, त्या चॅनलचे देखील ते, अ, संपादक होते. ते चॅनल ते चालवायचे आणि या चॅनलवर ते बस्तर जिल्ह्यातील ज्या अंतर्गत बातम्या असायच्या स्थानिक ते सादर करायचे, ते दाखवायचे आणि ते मुद्दे उचलून धरायचे. बस्तरमध्ये माओवाद्यांनी अपहरण केलेले पोलीस कर्मचारी किंवा ग्रामस्थ यांच्या सुटकेमध्ये mukesh chandrakar यांनी अनेकदा महत्त्वाची भूमिका पार पाडली होती. mukesh chandrakar यांचे मोठे भाऊ आणि टी व्ही पत्रकार युकेश चंद्राकर यांच्यानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळपासूनच मुकेश घरातून बेपत्ता झाले होते. मात्र कुटुंबियांना दुसऱ्या सक-, दुसऱ्या दिवशीच्या सकाळीच ही गोष्ट लक्षात आली. युकेश यांनी सुरुवातीला विचार केला की त्यांचा भाऊ एखाद्या बातमीच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी जवळपासच्याच भागात गेला असेल. मात्र जेव्हा मुकेश यांचा फोन स्विच ऑफ असल्याचं त्यांना आढळलं तेव्हा घरातल्या लोकांना चिंता वाटू लागली. युकेश यांनी दिलेल्या माहितीनुसार युकेश आणि मुकेश वेगवेगळे राहतात.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स त्या संध्याकाळी युकेशची आणि मुकेशची शेवटची ही भेट झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुकेश घरात नव्हता. तसंच त्यांचा फोन बंद असल्याने मुकेशच्या परिचयातील लोकांना विचारण्यासाठी युकेशने फोन केला, मात्र मुकेशबद्दल काहीच माहिती मिळाली नाही. त्यानंतर संध्याकाळी युकेशनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली. युकेश यांचा दावा आहे की सुरेश चंद्राकर हा कंत्राटदार एक जानेवारीच्या संध्याकाळी त्यांच्या भावाला म्हणजेच मुकेशला भेटणार होता. सुरेश चंद्राकर त्यांचे जवळचेच नातेवाईक देखील आहेत. भाऊ बेपत्ता झाल्यानंतर आम्ही त्यांच्या लॅपटॉपवर त्यांच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन हे पाहिलं. ते ठिकाण दिनेश चंद्राकर, सुरेश चंद्राकर आणि रितेश चंद्राकर या कंत्राटदारांच्या मजुरांसाठी बनवण्यात आलेल्या एका कॅम्पमध्ये असल्याचं दिसत होतं. त्यामुळे युकेशला शंका आली. युकेशने पोलिसांकडे तक्रार नोंदवली आणि त्यात कंत्राटदार दिनेश चंद्राकर, सुरेश चंद्राकर आणि रितेश चंद्राकर यांनीच मुकेशच्या जीवाचं बरं वाईट केल्याचं शंका व्यक्त केली. सुरेश चंद्राकर या कंत्राटदाराने एका रस्त्याचं बांधकाम केलं होतं. त्या कामात भ्रष्टाचार झाल्याची एक बातमी एन डी टी व्हीवर प्रसारित झाली. त्यानंतर छत्तीसगडच्या राज्य सरकारनं या प्रकरणात तपास करण्याची घोषणा केली होती. mukesh chandrakar यांनी नुकतेच छत्तीसगडमधील बीजापूर जिल्ह्यातील एका रस्त्याच्या कामात घोटाळा झाल्याचे उघड केले होते. त्यांच्या या बातमीमुळे सदर कामाची चौकशीही सुरू झाली होती आणि कारवाई सुरू झाली होती. यामुळेच mukesh chandrakar यांची हत्या झाल्याचं मत स्थानिक लोकही आणि स्थानिक पोलिसांनीही व्यक्त केलेली आहे. पोलिसांना पत्रकार मुकेश यांचा मृतदेह सुरेश चंद्राकर यांच्या मालमत्तेच्या परिसरात असलेल्या एका सेप्टिक टँकमध्ये मिळालाय. सुरेश चंद्राकर एक कंत्राटदार आहेत. बस्तरमधील सरकारी बांधकाम आणि खाण उद्योगाशी निगडीत बड्या कंत्राटदारांमध्ये त्यांचा समावेश आहे. ते छत्तीसगडमधील Congress च्या अनुसूचित जाती सेलचे राज्यातील उपाध्यक्ष देखील आहेत. काही महिन्यापूर्वी महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील Congress नं त्यांना नवापूर विधानसभा मतदारसंघातील निरीक्षक म्हणून नेमलं होतं. माओवाद्यांच्या विरोधात पोलीस संरक्षणात सुरू झालेल्या सलवा जुडम या मोहिमेत सुरेश चंद्राकर सहभागी होते. त्यांचा जन्म अतिशय गरीब कुटुंबात झाला होता. मात्र गेल्या काही वर्षातच माओवाद्यांचा प्रभाव असलेल्या भागात सरकारी बांधकामाचं कंत्राट घेऊन ते ब ते बस्तरमधील आघाडीच्या आणि बड्या कंत्राटदारांपैकी एक झाले होते. तेवीस डिसेंबर दोन हजार एकवीसला सुरेश चंद्राकर चर्चेत आले. त्यामागचं एक कारण होतं. त्र्याहत्तर टक्के आदिवासी असलेल्या लोकसंख्या असलेल्या बिजापूरमध्ये त्यांनी शाही पद्धतीने केलेलं स्वतःचं लग्न.
त्यांच्या होणाऱ्या पत्नीला सासरी आणण्यासाठी खाजगी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यात आली होती. याशिवाय बिजापूरसारख्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या लग्नात नाचण्यासाठी म्हणून रशियाहून डान्सर्सही बोलावले होते. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी बिजापूरच्या स्टेडियममध्ये मेजवानी दिली होती. असं म्हटलं जातं की बस्तर जिल्ह्यात यापूर्वी सुरेश चंद्राकर यांच्या लग्नासारखं शाही थाटातील लग्न कधीही झालं नव्हतं. स्थानिक लोकांनी कधीही असं लग्न पाहिलं नव्हतं. त्यावेळी या विवाह सोहळ्याचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर फार प्रचंड व्हायरल झाले होते. पत्रकार mukesh chandrakar यांच्या हत्येनंतर छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मांनी एक पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी मुख्य आरोपी सुरेश चंद्राकर हा Congress चा नेता असल्याचा आरोप केला आणि या प्रकरणी विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली असून हा खटला आता फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवला जाणार आहे असं विधान त्यांनी केलं. पत्रकार mukesh chandrakar यांच्या हत्येनंतर छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साव यांनी एक्सवर ट्विटरवर एक पोस्ट केली. ते म्हणाले की बिजापूर येथील तरुण पत्रकार mukesh chandrakar यांच्या हत्येची बातमी ही अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक आहे. मुकेश यांच्या निधनाने पत्रकारिता क्षेत्राची आणि समाजाची कधीही भरून न येणारी हानी झाली. या घटनेतील दोषींना कोणत्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही. गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच प्रियंका गांधी वाड्रांनी हे ट्विट करत त्या म्हणालेत की आरोपींवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनीही ट्विट करत bjpच्या अरुण सावोवर टीका केली आहे. ते म्हणाले की विभागाचा रस्ता मुकेश यांनी उघड केला होता. येथे भ्रष्टाचार होतोय. अरुण सावो हे मंत्री भ्रष्ट आहेत हे यावरूनच स्पष्ट होतंय. अशा प्रकारे टीका टिप्पणी bjp व Congress एकमेकावर करत आहे. या दरम्यान पत्रकार mukesh चंद्राकरचा प्रारंभिक पोस्टमार्टम रिपोर्ट आता समोर आलाय. छत्तीसगडच्या बिजापूरमधील हे हादरवून सोडणारं प्रकरण आहे. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार mukesh चंद्राकरची अत्यंत निर्दयपणे क्रूर हत्या केली. त्याला खूप छळण्यात आलं. पाच बरगड्या तोडल्या, धारदार शस्त्राने पोटावर अनेक वार केले, त्यामुळे लिव्हरचे चार तुकडे झाले. छातीवरही अनेक वार केले. पोस्टमार्टमच्या वेळी हृदय फाटलेलं आणि मान तुटलेली आढळून आली. तसेच मुकेशच्या शरीरावर नऊ जखमा आढळून आल्यात. प्रत्येक बाजूने मुकेश पत्रकार mukesh chandrakar यांच्यावर हल्ला झालाय असं दिसून येते. जे शस्त्र वापरलं ते अजूनही मिळालेलं नाही असं डॉक्टर सांगतायत. डॉक्टर पुढेही बोलतायत की मृतदेहाला पाहून असं वाटतं की आधी मुकेशच्या डोक्यात पाठीमागून रॉडने प्रहार केला. डोक्यावर चार इंचाचा घाव होता.
डोक्याच्या वर आणि बाजूला दोन वार झालेत. छातीवर पाच इंचाचा खोलवर वार होता. मृतदेह पाहून असं वाटतंय की मृत्यूनंतरही त्याला निर्दयपणे मारण्यात आले. पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरांनी स्थानिक पत्रकारांना ही सर्व माहिती दिली आहे, तेव्हा ते सुद्धा भयभीत झाले. बारा वर्षाच्या करिअरमध्ये इतकी भयानक हत्या केलेली आम्ही बघितलेली नाही, असं पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरांनीही आपलं मत एक व्यक्त केलं. पत्रकार mukesh chandrakar हत्याकांड प्रकरणात आरोपी ठेकेदाराला पकडण्यासाठी एस I टीची स्थापना केली होती. एक जानेवारीला बेपत्ता झालेल्या मुकेशचा तीन जानेवारीला सेप्टिक टँकमध्ये मृतदेह सापडला होता. पोलिसांनी या प्रकरणात आधीच तीन आरोपी म्हणजेच रितेश, महेश आणि अन्य एकाला अटक केली होती व फरार मुख्य आरोपी हत्याकांडाचा मास्टरमाइंड असलेला सुरेश चंद्राकरला एस I T टीमने आता हैदराबादमधून अटक केली. आरोपी सुरेश चंद्राकर हा हैदराबादमध्ये आपल्या ड्रायव्हरकडे लपून बसला होता आणि तो सतत आपलं लोकेशनही बदलत होता. हैदराबादहून आरोपी सुरेशला घेऊन आता एस I T team बिजापूरला पोहोचली आहे. पोलीस आता या मुख्य आरोपीला मुख्य आरोपी असलेल्या सुरेशला न्यायालयाकडून रिमांड मिळून चौकशी करण्याची तयारी करत आहे आणि आता रिमांडची चौकशी मिळाली की मुख्य आरोपीचा चांगल्या प्रकारे पाहुणचार खातरदारी करण्याचे नियोजन एस I T team घेत आहे. अशी ही chattisgarh राज्यातील बस्तर जिल्ह्यामधील घडलेली हृदयद्रा हृदयद्रावक घटना. पत्रकारांवर हल्ला करणे, पत्रकारांचे खून करणे म्हणजे लोकशाही असलेल्या देशावर हल्ला करणे आहे, लोकशाही देशाचा खून करणे आहे. आणि दे आणि लोकशाही असणाऱ्या देशात पत्रकारांचाच आवाज दाबला जात असेल आणि पत्रकारांचेच खून होत असतील तर लोकशाही देशात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेचं काय, गोरगरिबांचं काय, दीनदुबळ्या घटकांचं काय, न्याय मागणाऱ्या पीडितांचं काय, न्यायमंडळाचं कसं होणार, कार्यकारी मंडळाचं कसं होणार, विधिमंडळाचंही कसे होणार? पत्रकारांवर हल्ले करणे, पत्रकारांचा खून करणे म्हणजे लोकशाही असणाऱ्या देशातील या सर्व घटकांचा व त्यांच्या मूल्यांचा अवमान करणे, खून करणे आहे. हे वेळीच आता थांबलं पाहिजे. कुठेतरी सर्वसामान्य जनतेनेही आवाज उठवणे गरजेचे आहे. हे अशा प्रकारचे केसेस जर थांबले तरच लोकशाही देश आणि लोकशाही हित असणारे लोकांचं राज्य येईल, लोकशाही वाचेल. या सर्व संदर्भात तुमचं मत काय आहे हे अवश्य कळवा, अवश्य द्या. धन्यवाद. मी Sushant Gavali.